लोकनेते आमदार माझ्या जन्मभूमीत सत्कार चिखली ग्रामस्थांच्या वतीनं अनंत हृदयपूर्वक असं अभिनंदन येत आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, मातीची नातं निवडायला आणि माणुसकी जपणारा हा नेता आपल्या कौशल्याने, कार्यकर्तृत्वाने यशाचे शिखर पादाक्रांत करतोय. आज खऱ्या अर्थानं आपल्या जन्मभूमीमध्ये ज्या मातीमध्ये खेळले, गाजवले आणि मोठे झाले, या गावाने आपल्या या लोकनेत्याचं कौतुक या विधानसभेच्या निकालानं आपण कृतज्ञता करण्याचं ठरवलं आणि त्याचा सुवर्ण दिलं. आणि या ठिकाणी प्रत्यक्षात साकारतो लोक आदरणीय वातावरणामध्ये मराठवाडा प्रत्यक्ष आहे. हृदय या महाराष्ट्राचा राजमावळा नव्हते तो वक्त घराणेशाहीचे, नव्हते तो वक्त तो घराणेशाहीचे, नव्हते स्वातंत्र्य पैशाचे, पण होती मनात जिद्द आणि ध्यास लोकसेवेचा, होती मनात जिद्द आणि ध्यास लोकसेवेचा. लोकनेत्यांना मान आणि मिळवले अग्रस्थान. आव्हान सर्व रस्त्याचं करून दुनियाची शिदोरी म्हणून येतो येतो मग तिथे अवघा पुन्हा.
अ, याचं कारण मला वाटतं आपल्या इकडचे ट्रॅक्टर जे रस्त्याने जात असतात, हा नाही ट्रॅक्टरची संख्या मला वाटतं कमी दिसती. हा, कोणत्या ट्रॅक्टरची ते तुम्ही ओळखून घ्या बरं का. आणि त्याच्यामुळंच मला वाटतं तो आहे तसा रस्ता राहिलेला आहे. आता आपला इकडून सखाले वस्तीपासून तर तिकडे सुद्धा तो रस्ता झालेला आहे. आता प्रामुख्यानं आपल्या मागण्या जर म्हणलं तर आपल्या पंचक्रोशीचं तर सगळ्यात महत्त्वाचं एक केला प्रयत्न मी काही हे खानापूरकरांना पायी यावं लागायचं. पूल जो आहे ते शाळेतल्या मुलांची सुद्धा अडचण होती, खूप लांब पूल होता, तर तो पूल पण झाला. आपला मंगरूळचा रस्ता पण झाला. म्हणजे ते माजी सरपंच आपले ते वारले आमचे मित्र, त्यांचे भाऊ सरपंच होते आपले, आणि तिथूनच हा रस्ता पुढं जातो. तो आला तो दोन चार किलोमीटर क्लिअर होतोय. पुढं मंगरूळपर्यंत आणि, आणि माऊलीचं मंदिर म्हणा, आता माऊलीच्या मंदिरापर्यंत किंवा धनवडे वस्तीपर्यंत, कोकरे वस्तीपर्यंत तो रस्ता आता क्लिअर झालेला आहे. म्हणजे इकडून मला ते मा ते दोनच गाड्या होत्या त्या गावामध्ये, एक नवनाथरावांची आणि एक उकले. ते दोघंही जण, उकले पण एकदम शांत माणूस असायचा आणि हळूच एक त्या मजूर सोसायटीची आमच्याकडे शिफारस करायची, तेवढीच द्यायची, म्हणजे परत उकले पाच सहा महिने गाठच घेत नसत आमची. आणि त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा खूप चांगलं गाव सांभाळलं, ते सरपंच त्या ठिकाणी राहिले. तर तो एक रस्ता आपल्याला होण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. आणि जो आपलंच गाव आहे दैठणा, आता दैठण्याचा मोठा पूल असेल, हे पूर्वी पी एम जी एस वायमध्ये सी एम जी एस वायमध्ये जे ज्या वेळेस केले ते मीच हे रस्ते केले. तर आपलं जे आहे तो मोठा पूल आपण सगळ्यात मागणी दैठणाकरांची होती की मोठा पूल झाला पाहिजे, तो पूल झाला. नंतर गुंडगिरीचा वडा करा म्हणून, बरं का, त्या वड्याचं नावच आहे गुंडगिरीचा वडा. तर मी सुद्धा तसं एकदा पत्र दिलं, तर ते येशी मला येशी म्हणले, साहेब हे काय लिहिलं? तर मी म्हणलं पर्यंत जाणार रस्ता आहे, तोही अपस्कॉन रस्ता आहे. आणि नेमकी काय आहे की तिकडची महारनवर वस्ती आणि झांबरेची वस्ती, वकील साहेबांचं ते कायमस्वरूपाचा प्रॉब्लेम आहे. तर तो सुद्धा रस्ता आपण आता घेत असताना direct C M G S वायमध्ये घेतो आणि त्याला नंबरिंग करून तो कंप्लीट त्या ठिकाणी करतो. तो हिंगणीचा प्रश्न सुटून जाईल. आणि आष्टा हरिनारायणपासून हा रस्ता आपण साडेपाच मीटरचा वाळूंच्या फाट्यापर्यंत केला, पण वाळूंज फाट्यापासून तो हिंगणीपर्यंत अजूनही तीन पंच्याहत्तरच आहे. तर तो तीन पंच्याहत्तर तो रस्ता जो आहे तो साडेपाच मीटरचा करण्याची आवश्यकता आहे, तर तो सुद्धा आपण करतोय. आणि एक आनंदाची बाब या ठिकाणी लक्ष्मीआईच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो मी की मला आत्ता एक नाबार्डच्या बजेटमध्ये दोन पूल दहा दहा कोटीचे तुम्ही शिफारस करा अशा प्रकारचं पत्र आलं नाबार्डचं. आणि त्या दोन पुलामध्ये त्या दोन पुलासह तिसरा एक पूल मी त्या ठिकाणी वाढवला. आणि एक पूल सौताडा रामेश्वरचा जो आहे, म्हणजे आपली भुरेवाडी, या भुरेवाडीकरांचे खूप हाल होत आहेत. पूर्ण गाव आता बहुतांशी दूध उत्पादक झाले. पूर्वी सगळे लोक आमचे भुरेवाडीचे पोट भरायला जामखेडला जायचे, पण आता थोडीशी परिस्थिती सुधारली आहे. ऊस तोडू तोडू बिचाऱ्यांनी पाईपलाईनी केल्या आणि पाईपलाईनी केलून अत्यंत चांगली सुधारले. कोणत्या का होईना सोमवारी हे आपल्या लोकांची इच्छा असते की आपण रामेश्वराला जावं, तर ते रामेश्वराला जाण्यासाठीची आपली अडचण आता ती कायमस्वरूपी त्या ठिकाणी दूर होणार आहे. आणि दुसरा पूल दहा कोटीचा दिलाय मी हिंगणीच्या पुढचा रातेजन जे गाव आहे तो दहा कोटीचा ब्रिज त्या ठिकाणी दिला दुसरा. आणि तिसरा ब्रिज हा जो दिलेला आहे तो कानडी साकतचा झाला, टेंडर झालं, आता काम चालू होईल. साकतच्या ब्रिजचा विषय पाठीमागच आपण संपवला. साकतचा ब्रिज आता त्याचं काम सुरू होईल त्या ठिकाणी. तो अडचण आपली पहिलीच दूर झालेली आहे. साकतपासून तर ते शेवटच्या आपल्या ह्या गावापर्यंत म्हणजे खडकतपर्यंत एकंदरीत पलीकडचा जिल्हा जोडायला फक्त हे दोनच कानडी आणि आपलं हिंगणी हे राहिलेलं होतं. म्हणजे हे दोन ब्रिज जर झाले तर आपली कनेक्टिव्हिटी लगेच जाते. आणि भविष्यामध्ये कुणी पुण्याला वगैरे जायचं असेल तर आता इथून सरळ निघणार, मिरजगावला जाणार, मिरजगाववरून श्रीगोंद्याला जाणार आणि श्रीगोंद्यावरून मधल्या बिटके बिटकेवाडी मार्गे गुरव पिंपरी वगैरे जी गाव आहे, तसं बऱ्यापैकी आपलं लोकांचं नातं पण तिकडं आहे. तर तसंच श्रीगोंदा आणि श्रीगोंद्यावरून डायरेक्ट नावऱ्यावरून ते पुढं शिक्रापूरला निघतो. हा रस्ता जो आहे तो संपूर्ण रस्ता जर झाला तर आपल्याला नगर इकडं म्हणजे ते शिरूर घोड नदी इकडून जाण्याची गरजच पडणार नाही. हे स्ट्रेट रस्ता आपल्याला त्या ठिकाणी होऊन जाईल. त्यातला एक महत्त्वाचा ब्रिजची आवश्यकता होती, तर ती ब्रिजची आवश्यकता आपण या ठिकाणी संपवतोय. म्हणजे आता आपल्याला ब्रिजची आवश्यकता नाही. आणि आता पूर्वी कॅनल दुरुस्तीला योजना येत नव्हत्या, आता दोन तीन योजना जलसंपदा विभागाने आणि विशेषतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याच्यात लक्ष घातलं, म्हणून आपल्याला नाबार्ड आणखी एक दुरुस्तीची, आणखी एक तिसरी दुरुस्तीची योजना ही आपल्याला मिळते. आणि त्याच्यामधून आपण रुटी प्रकल्प, रुटी प्रकल्पाचा कॅनल स्टार्टपासून एंडपर्यंत, मग एकोणीसावं गेटपर्यंत सोडा, विसाव्या गेटपर्यंत सोडा, सव्वीसाव्या गेटपर्यंत सोडा, अशा काही ज्या मागण्या लोकांच्या आपल्याकडं येतात तर ती मागणी करण्याची आवश्यकता आहे. हे एकदम जे बॉटम टू म्हणजे स्टार्टपासून आयाकट आणि खुशकी दोन्हीही ते शेवटपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी कॅनल न्यायचा आहे, जेणेकरून आपल्याच मंगरुळकरांना, आपले खानापूरकर असतील, चिखलीकर असतील, टाकळसिंगकर असतील, टाकळसिंगच्या पुढं एंड म्हणलं ते बळेवाडीपर्यंत जाते, म्हणजे पारगावचा काही पार्ट आहे आणि बळेवाडीपर्यंत. तर किमान ज्या वेळेस पाऊस इकडे जास्त पडलेला असेल, आपला तलाव भरलेला असेल आणि जर समजा आपल्या या भागामध्ये पाऊस झाला नाही तर हा कॅनॉल जर सोडला तर मोठ्या प्रमाणावरती टाकळसिंगकरांनी, टाकळसिंग या गावाचं वैशिष्ट्य असं झालंय की हे गाव फळबागेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये कमावणारं गाव त्या ठिकाणी होऊन बसले. आणि कोणी सुद्धा, माझं म्हणणं असं आहे की बाबा आता आपला कॅनलचा एक प्रश्न त्या ठिकाणी झालेला आहे, मग आता राहिला हा एक रस्ता, इतर काही प्रश्न आपले फारसे शिल्लक नाही. एक विनंती आहे दुसरी माझी की आपण काही दिवसापूर्वी टी व्हीला, फेसबुकला, व्हॉट्सअपला बातम्या पाहतो, तर त्या बातम्या पाहत असताना काही दिवसापासून एक चित्र आपल्याला असं दिसतंय की पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावरती पूर त्या ठिकाणी आलेला आहे आणि जवळजवळ पंजाबमधले तेवीस जिल्हे अफेक्टेड झाले. आणि तो कोणता बेल्ट आहे ज्या बेल्टमध्ये सर्वाधिक जास्त गाईच्या ब्रीडिंगवरती लक्ष दिलेलं आहे, म्हशीच्या ब्रीडिंगवरती लक्ष दिलेलं आहे आणि त्या बेल्टमधलंच प्रचंड नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे. चिखलीकरांना, विशेषतः मी चिखलीकरांना विनंती करतो, कारण चिखलीकर जे पाठीमागं गाईचं म्हणजे कालवडीचं संगोपन करायचे त्याच्यामध्ये चिखलीकर नंबर एकला होते, मग तवलवाडीकर होते. तर ते जी महती होती आपली ती थोडीशी संपलेली आहे. जियाबाई या ना इकडं उत्पादक आहे तो सुद्धा आहे, दूध घेऊन येणार आहे. डॉक्टर साहेब माझे सरपंच इथं बसलेले आहे, म्हणजे तिथल्या उत्पादकाला सुद्धा चांगलं कळालं. तर तुमच्याकडे साधारणतः चर्चा होत असेल, हायेस्ट किती लिटर दूध देणारे गाय आता शेतकरी सांभाळतायत? हे तीस मग त्या तिथं जर एक्क्याऐंशी लिटरपर्यंत गाय जात असेल तर आपल्या इथं का जात नाही? मी शंभर टक्के सांगतो की माझ्या गोठ्यावरचे प्रयोग मी करतोय. आता मी त्या गायीच्या गर्भाशयामधून अंडी काढणार आणि जी चाळीस लिटर दूध देणारी माझी गाय आहे तिच्या मी एक वर्षामध्ये एम्ब्रिओ ट्रान्सप्लांटच्या माध्यमातून शंभर गाय करणार आणि शंभर शेतकऱ्यांना, म्हणजे त्याच्यात चिखलीकरांनी मागणी केली तरी सुद्धा मी जवणे साहेब आपल्या मिरजगावचेच आहे, एम्ब्रिओ ट्रान्सप्लांटचं राज्याचं डिपार्टमेंट पुण्याचं त्यांच्याकडे आहे, ते आपल्याकडे दोन वेळा येतात. आता फेसबुकवरती तुम्ही पाहत असाल अरविंद पाटील, वाय टी पाटील म्हणून आहे, ते गाई आणि म्हशीच्या बाबतीत सतत मार्गदर्शन करीत असतात. येणाऱ्या शनिवारी आम्ही त्यांना आपल्या इथं बोलवलंय आष्टीला, आष्टी दूध संघाच्या मार्फत. तर माझं मत आहे की बा जे जे कोणी चांगलं दूध धंदा करतात त्या शेतकऱ्यांनी तिथं आलं पाहिजे आणि ब्रिडिंगकडं लक्ष देऊन आपली पुढची पिढी, आता म्हैस सुद्धा मुरा म्हैस अठ्ठावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत दूध देणाऱ्या म्हशी पंधरा सोळा लिटर, आठ वीस लिटर, अठरा लिटर, बावीस लिटर अशा पद्धतीचं दूध देणाऱ्या सुद्धा म्हशी आहेत. तिकडे सुद्धा लक्ष जे आहे ते आपण दिलं पाहिजे. आणि आपल्याला पाणी मिळणारा जो प्रकल्प आहे, आता मला आज सुद्धा मी कलेक्टर ऑफिसला बैठकीला गेलो होतो. आपल्याकडं आता खुंटेफळ साठवण तलावाचा चारशे हेक्टरचा भूसंपादनाचा प्रस्ताव असा होतोय की राज्यामध्ये एवढा मोठा प्रस्ताव भूसंपादनाचा ज्याला दोन दोन वर्ष लागते, अडीच अडीच वर्ष लागते, तो भूसंपादनाचा प्रस्ताव आम्ही फक्त चार महिन्यामध्ये त्याचं पूर्ण काम केलं. चार महिने दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या प्रकल्पाचं फक्त आणि फक्त दोन टक्के काम झालं, दोन पर्सेंट. म्हणजे जे तुम्ही आम्हाला चौदाला घरी बसवलं, तुम्ही म्हणजे ज्यांनी बसवायचे त्यांनी, ते दोन जे लोक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडले त्या लोकप्रतिनिधींनी जे काम महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं काय आहे की पाणी आहे. आणि हे पाणी राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री ज्यावेळेस उपमुख्यमंत्री झाले, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले, पंधरा दिवसामध्ये ह्या प्रकल्पाच्या कामात सुधारित प्रशासकीय मान्यता मी घेतली लगेच पंधरा दिवसामध्ये. हे उद्धव साहेब ठाकरेंचं यशवंत पुढे ये ना, साहेबांचं सरकार गेलं की घेतली. आणि ज्यावेळेस मी आमदार झालो, आता प्रत्यक्षात म्हणजे इलेक्शनच्या कालावधीत पाठीमागचं काम सुरू करण्याची परवानगी दिली. आणि आता जे आहे मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगतो, आजच्या दिवशी मी जे इथं आलोय पाच दोन दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्री महोदय आपल्या इथं आले होते, तर त्या दिवसापासून आतापर्यंत हे जे एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी आपल्या तालुक्याला येतंय इथं, ज्याचं आपल्याला सुद्धा लाभ उद्याच्याला मिळणार आहे, या कामापैकी जे काम सुरू केलंय सत्तर टक्के काम संपलंय, सत्तर टक्के.
आणि पुढच्या चार महिन्यामध्ये पुनर्वसन आणि भूसंपादन हे संपून येणाऱ्या जून महिन्यामध्ये मी शंभर टक्के बटन दाबायला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि जलसंपदा मंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हे शंभर टक्के आपण त्या ठिकाणी आणू. पहिला टप्पा झाला. आणि दुसरा टप्पा जो आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता एक खूप चांगला निर्णय घेतला. आपण तेवीस पॉईंट सहासष्ट आलो होतो, त्यातलं सातच टी एम सी आपल्याला दिलं. ह्या सात टी एम सी मधलं एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी आपल्या वाट्याला आलं. अजून आपलं चार टी एम सी पाणी शिल्लक. तर आता मुख्यमंत्री देताना राहिलेलं सोळा पॉईंट सहासष्ट पैच्या ऐवजी राज्याचे मुख्यमंत्री मराठवाड्याला डायरेक्ट तीस टी एम सी पाणी द्यायला फक्त. आणि जर हे तीस टक्के तीस टी एम सी पाणी मिळालं तर आपल्याला चार टी एम सीच्या ऐवजी निश्चितच डबल सुद्धा पाणी त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि जर तेवढं पाणी मिळालं आणि त्याला आत्ताची जी पाईपलाईन झालेली लगेच तिच्या शेजारी मोठी दुसरी पाईपलाईन करून आपण ते पाणी या ठिकाणी आणू शकतो. लिफ्ट इरिगेशनची चालत नाही चालत नाही अशा प्रकारची पूर्वीची ओरड होती. पण तेलंगणा राज्यामध्ये जे के सी आर म्हणून मुख्यमंत्री होते त्यांनी तिथं एका दिवशी दोन लाख क्युसिक्स पर सेकंदाला पाणी उचलणाऱ्या मोटरा बसवल्या आणि पोलावरमच्या तिकडचं पलीकडं पाणी नेलं दुसऱ्या क्षेत्रामध्ये, ते सक्सेस करून दाखवलं. आणि आता राज्यामधल्या कुंभी, कासारी, ताकारी तुम्ही बघा जयकुमार गोरे साहेबांचा मतदारसंघ पूर्णपणे उजाळा होता, तो क्लिअर झाला. आता पडळकर साहेब ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत त्या जतमध्ये सुद्धा खानापूर, आटपाडी, जत तिकडे सुद्धा पाणी चाललं. आणि ते कसं काय डोंगर वगैरे ते आमदार होते. आणि आता गणपतराव देशमुख साहेबांचे चिरंजीव मला वाटतं पुतणे आहेत ते बाबासाहेब, ते आता आमदार त्या ठिकाणी झालेले आहेत आबांचे. तिथं तिथल्या सुद्धा याच्यामध्ये सगळीकडे पाणी जात आहे. म्हणजे दुष्काळी पट्ट्याला कुठेही पाण्याविना राहणार नाही, आपल्याला सुद्धा राहायचं नाही. सगळ्यात जास्त लक्ष आणि डोळा तुम्ही सुद्धा मायबाप जनता जनार्दन त्या योजनेकडं त्या ठिकाणी दिला पाहिजे. ती योजना जर झाली तर मग उन्हाळ्यामध्ये सुद्धा जसं आत्ता खळखळ पाणी वाहतं तशा पद्धतीची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि खडकतचे शेतकरी आहेत बघा, एक सात आठ शेतकरी ते गुलाब वगैरे त्यांनी स्वतः काय केलं माहिती आहे, सरकारच्या योजनेची वाट नाही पाहिली. त्यांनी काय केलं, दोन मोटर टाकल्या पंधरा पंधरा एच पीच्या. हे आता बसलेला आहे इथं निशाण, आणि स्वतःच पाईपलाईन केली आणि एक तलावच भरून घेतला. म्हणजे बागायती. भैरवनाथाचं एक मंदिर घेतलंय आणि आष्टा हरिनारायणचं हरिनारायण स्वामीचं एक मंदिर आणि वनदेव मंदिर मातकुळी, एवढे सगळे जे आहे तर हे सर्व तीर्थस्थानं त्याच्यामध्ये घेतलेले. आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं की पाच पाच कोटीचे प्रस्ताव तुम्ही द्या, तर निश्चितपणे हे प्रस्ताव जातील. आणि आता पहिलंच वर्ष आहे, तर ह्या पाच वर्षामध्ये हे पाचच्या पाच पैसे कसे तुमच्यापर्यंत पाहिजे, पहिल्या याच वर्षी एक कोटी रुपये तुमच्यापर्यंत पोहोच करून ही जी व्यवस्था तुम्हाला या ठिकाणी करायची ती आपण लवकरात लवकर करू. मोदी साहेबांनी घरकुलाच्या बाबतीत आता मला वाटतं कोणती जात, कोणती पात, कोणती माणसं काहीच शिल्लक ठेवलं नाही. रपारप कित्ता भी लेके जाओ, पहिले सव्वाशे चालू असले की परत दीडशे येते, दीडशे संपोस तर लगेच पावणे दोनशे येते. आणि हा हो बरं का, तीही क्लीन बोल्ड त्या ठिकाणी त्यांच्यावरती जाण्याची पाळी त्यांना आली, कारण त्यांचे सहकारी जे आहे हे सहकारी लोकांनी हा उद्योग त्या ठिकाणी केलेला होता. आणि ठीक आहे, आता चाललंय काही काही वेळा हे जिंदाबाद, ते जिंदाबाद, ते अमकं ते तमकं. तर माझं मत आहे की बाबा जिंदाबाद कोणाचं म्हणावं याचंही कुठंतरी भान त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. कुणाचा जिंदाबाद करतो आपण? जे दुसऱ्यांच्या लेकराला धडधडीत द्या दुपारा मारतात त्यांचा बी जिंदाबाद करायचं म्हणल्यावर ते अंगार आहे बाकी सब अंगार, अशा पद्धतीचे लोक घोषणा देतात. अशा घोषणा बघितल्याच्या नंतर नेमकं समाज मन कुणीकडे निघालेलं आहे आणि वारकरी संप्रदाय आहे का आपल्या इथं? आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा, मग तुम्हाला याचा नैतिक अधिकार आहे का? मग तुम्ही महात्मा फुले वाचले का? तुम्ही शाहू वाचले का? आंबेडकर वाचले का? शंभर टक्के नाही. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजा वाचला का? वाचलाच नाही. अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी दिसते काही काही ठिकाणी. मी
ऐंशी टक्के गाव या ठिकाणी तुमच्या स्वागतासाठी आलंय आणि ह्या लोकांचं जे प्रेम आहे, ह्या प्रेमा या प्रेमापोटी कुणी नवस बोललंय, कुणी काक्षावाली बाबाला बोकड कापला आमच्या रहीमने, आमच्या गजरा मामीने उपवास केले, पाच दिवस रोजा केला.
भागवत तांबेनी एकशे एक नारळाचं तोरण बांधलं. आमचे कैलासवासी या ठिकाणी तात्या आज पाहिजे होते आमचे चुलते. खूप अभिमान आमचा बादशाह कसा आहे, कधी तुमच्या समोर काही मागायला आले नाही, पण छाती ठोकून सांगायचे आमचा बादशाह. असे आमचे बंधू रामदास शिंदे आणि विलास शिंदे केला होता. आणि ही नवसाला पावणारी देवी आहे अण्णा. नुसत्या गावातच नाही, पंचक्रोशीत यंदा सहा लाख रुपये एका महिन्यात गल्ला झाला अण्णा. आता म्हणजे लक्ष्मीचं मंदिर तालुक्यात एवढं कुठलंच नसल, एवढं मंदिर सगळं हे वर्ग गल्ल्याच्या पैशावरच आहे. श्रद्धा असलेली देवी. आणि सुनील कुलकर्णी, दिवाकर कुलकर्णी आणि रत्नाकर कुलकर्णी ज्यांनी तुम्हाला लहानपणी सांभाळलं, आपल्या वाड्याच्या शेजारी त्यांचा वाडा होता. आज ते कुठंतरी आपला बादशाह, आपला कोणीतरी नेता एक उच्च ह्याच्यावर गेलेला आहे, त्याच्यासाठी त्यांनी या गा गावासाठी गोड जेवण ठेवलं. मी या सर्वांचे आमदार सुरेश अण्णा धस प्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर असे आभार. आता दुसरं काय मागायला नका तरी तो खडकत आष्टी रस्ता एक, त्याच्यावर बजेट टाकून म्हणजे या सगळ्या दहा पंधरा गावाला जो आष्टीला येणारा मुख्य मार्ग आहे तो एक मार्ग मार्गी लावा, म्हणजे बाळू शेठचंही दुकान चांगलं चलन, कारण लईच अवस्था त्या रस्त्याची झाली. एवढं बोलतो.
शिंदे, राहणार चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि आपल्या सर्वसामान्याचे प्रश्न मिटण्यासाठी आम्ही आमचे सुरेश अण्णा धस, आदरणीय सुरेश अण्णा धस हे आपल्या ह्या चिखलीचे अं, चिखली भूमीत नातू असल्यामुळे आणि ते आमचे मेहुणे असल्यामुळे त्यांचा मी असं मला स्वेच्छाने मी आपला मी मी, नवस बोललेला आहे आई लक्ष्मी आईला की अण्णा निवडून यावा आणि मी आई लक्ष्मी आईला अण्णाच्या वाजण्यात इतके पेढे वाटीन असं माझा अं, संकल्प होता. त्याच्यामुळं अण्णा निवडून आले आणि माझं असं समाधान झाल्यामुळं आपल्या तीन तालुक्याला असं आनंदाचं वातावरण झालंय. आणि अण्णाच्या मामाचं गाव आहे आणि अण्णा आमचे दाजी बी आहेत, आमची दाजी बी आहेत. त्याच्या गावकऱ्याच्या वतीने मी अण्णाच्या वाजण्यात म्हणजे पंच्याण्णव किलो अण्णा मला पंच्याण्णव ते नव्वद पंच्याण्णव किलो मी पेढे तुला करणार आम्ही गावकरी आहोत सगळे. मी इथून आम्ही त्यांना अण्णाची गाडीतून अण्णाची आम्ही मिरवणूक काढलेली आहे सर्व ग्रामस्थांनी आणि आम्ही जल्लोष केलेला आहे. अण्णाच्या आता पृष्ठ फुलं पृष्ठ करून चांगला मोठा असा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे आमचं गावाचं समाधान असं भरपूर झालेलं आहे. आणि अण्णाचे हे मामाचं गाव असल्यामुळं सगळे गाव हे असं एकवटलेलं आहे. ग्रामस्थांना अण्णाला असं भरभरून मतदान बी केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं जल्लोष झाला आहे की आमचा जल्लोष असं कुठं असं ठेवा असं आम्हाला मावाना असं जल्लोष झालेला आहे. धन्यवाद.